जम्मू काश्मीरला पृथ्वीवरील स्वर्ग म्हणतात. हिवाळा ऋतूत राज्यात सर्वत्र बर्फाची पांढरी चादर पसरलेली दिसते. हे मनमोहक दृश्य पाहण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येने पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये जातात. यंदाही राज्यात बहुतांश ठिकाणी बर्फवृष्टी सुरू आहे, ज्यामुळे परिसर अतिशय सुंदर दिसतो. अशातच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्याची सोशल मीडियावर मोठी चर्चा होत आहे. राज्यातील गुलमर्ग, सोनमर्ग आणि पहलगाममध्येही बर्फवृष्टी झाली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये पांढऱ्या शुभ्र बर्फातून रेल्वे धावताना दिसत आहे. अशा प्रकारचे दृश्य अनेकदा स्वित्झर्लंडसारख्या देशात पाहायला मिळते, पण रेल्वे मंत्र्यांमुळे जम्मूमधील हे दृश्य भारतीयांना पाहायला मिळाले आहे. रेल्वे मंत्र्यांनी शेअर केलेला व्हिडिओ नेटकऱ्यांना खूप आवडला असून यावर विविध प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले की हे भारतातील दृश्य वाटत नाही. दुसऱ्याने लिहिले, मालदीवनंतर स्वित्झर्लंडलाही जाण्याची गरज नाही. तिसऱ्याने लिहिले की हे सर्व पीएम मोदींमुळे घडले आहे. दरम्यान काही नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर टीका केली असून इतर राज्यातील गाड्यांबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.